युवा_स्वाभिमान पक्षाच्या कार्यालयात 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी बडनेरा मतदारसंघाचे आमदार ravirana यांच्या हस्ते महापुरुषांच्या फोटोचे आधी पूजन करून व ध्वजारोहण करून राष्ट्रीय ध्वजला सर्वांनी मानवंदना दिली. उपस्थितांनी राष्ट्रीय गीत सादर करून राष्ट्रीय ध्वजला मानवंदना दिली. यावेळी युवा_स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भारत माता की, भारत माता की. यानंतर सन्माननीय आमदार झेंड्याला सलामी देतील अशी विनंती करतोय. गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की.